ডিগ্রি খুলতে হবে না, ওটাতে দিয়ে দে, এটাতে দিয়ে দে, দুইজন তো তিনজন না।
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. वाजलेले आहेत 11:30 आणि आज तारीख आहे 12 ऑगस्ट. तर आपण जातो आहोत. तर उबर कार मित्रांनी केलेली आहे.
আসতে মা এই সামনে বস তুই।
ठीक आहे, तर बसूया आतमध्ये. थेट आपण जाणार आहोत, बॅग ठेवलेली आहे, थेट आपण जाणार आहोत इंटरनॅशनल एअरपोर्ट ढाका. हे मित्र आहेत ज्यांनी मला पहिल्यांदा आलो होतो तेव्हा पिकअप केलं होतं. तोफिक नाव आहे यांचं आणि हे माझ्या मित्रांचे छोटे भाऊ, त्यांचं नाव आहे ओवी पण बोलतात, सुलक्षण त्यांचं मेन नाव आहे. आणि मला तर तुम्ही ओळखत असाल, मी आहे HIKER ENVOY. तर शेवटी बाय बाय करायचा वेळ झालेला आहे ढाका बांगलादेशला. तर खूप मला आवडलं इकडे, पाऊस पण थोडा थोडा पडतोय. तर आता आपण थेट जाणार आहोत इंटरनॅशनल एअरपोर्टला. तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला सगळं सांगेन. तर माझी जी फ्लाईट आहे ती 2 वाजून 10 मिनिटाची आहे आणि आत्ताच नोटिफिकेशन आलं आहे की 25 मिनटं लेट आहे फ्लाईट, म्हणजे 2 वाजून 35 मिनिटांना सुटेल.
कॉल आएगा.
फोन आलेला आहे, तर फोन मी घेतो, नंतर तुमच्याशी बोलतो. हे जे तुम्हाला दिसतं आहे ना बाजूला, ते नवीन एअरपोर्ट बनतं आहे ढाकाचं. हे जेव्हा बनून पूर्ण कंप्लीट होईल तेव्हा मला वाटतं त्या साईडचं बंद करून या साईडला चालू करतील. मोठं बनवतात ते बघा, सुंदर असं आर्किटेक्चर आहे. तर आपण जवळजवळ पोचलेलो आहोत इंटरनॅशनल टर्मिनलला, म्हणजे अजून थोडंसं बाकी आहे, हे लागूनच आहे याला. तर जाऊया. ट्रॅफिक नाही आहे सकाळची, सकाळी मला वाटतं 9च्या नंतर ट्रॅफिक असते, आता एवढी ट्रॅफिक नाही आहे, संध्याकाळी तर भरपूर असते. तर येऊन पोचलो आहोत इंटरनॅशनल एअरपोर्ट ढाकाचं आणि वाईट वाटतंय खूप जाताना. तौफिक भाई मला घ्यायला आले होते. तर जातोय आतमध्ये, 5 मिनिटामध्ये आतमध्ये असेल मी. वाईट वाटतंय खूप मला, भरून आल्यासारखं वाटतंय, पण जाना पड़ता है. क्या बोलते, बरोबर ना?
हाँ।
यहाँ से जाएंगे 5 नंबर 4.
तर ह्यांना भेटतो मी आणि तुम्हाला मी आतमध्ये भेटतो. ठीक आहे.
वो एक बात है ना, যেতে নাহি দেব হাই, তবু যেতে দিতে হয়, তবু চলে যায়।
हाँ. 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 वो आपने वो आते समय कौन सा वर्ड सिखाया था वो? बांग्लादेश घुरे असलम.
হ্যাঁ, বাংলাদেশ ঘুরে ঘুরে আসলাম বাংলাদেশ,
घुरे असलम बांग्लादेश थाके.
বাংলাদেশ থেকে। হ্যাঁ,
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
घूर के आएगा और बांग्लादेश.
ओके. Okay okay. आता जाऊया आपण आतमध्ये थोड्या वेळात. ठीक आहे, ह्यांना भेटतो मी, नंतर आतमध्ये आपण भेटूया. चलो.
ओके, ठीक है.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. हा एअरपोर्ट जो आहे तो शूट करू शकलो नाही, कारण की रेस्ट्रिक्टेड एरिया आहे. तर आता मी इमिग्रेशन वगैरे करून, चेक इन, सिक्युरिटी चेक करून येऊन बसलो आहे लॉन्जवरती. खूप लोक आहेत बांगलादेशची. तर थोड्याच फ्लाईट मला वाटतं थोडं लेट झालं आहे आणि इथे इंटरनेट भेटत नाही आहे. तर आता फ्लाईट आलेली आहे मुंबईवरून ढाकाला आणि थोड्याच वेळामध्ये इथे लागेल, ते तुम्हाला मी दाखवेन. मी व्हिडिओ पण लपून करतोय. तर आता टाईम झालेला आहे एक्झॅक्टली बाय बाय करायचा आणि नेटवर्क नाही आहे. तर मला इंस्टाग्रामवरती टाकायचं होतं, परंतु नेटवर्क भेटत नाही आहे. ते इकडचा जो लोकल नंबर असतो तो पाहिजे, पण तो आपल्याकडे आहे नाही, कारण की जो नंबर होता तो मित्राचा होता, तो यूज करत होतो मी. तर आता आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन. बाहेरून बघावं लागेल, आतून तर बघता येत नाही. तर विमान आता येईल आपलं इंडिगोचं 6E 116, 1116. 2:35चं, दोन त्याचं ॲक्च्युअलचं टाईम आहे 2:10. 2:35पर्यंत डिले झालेला आहे 25 मिनटं. पहिले सकाळी दाखवलं होतं 1 तास, 1 तास 11 मिनटं लेट आहे, पण नंतर मग मॅसेज आला 25 मिनटं लेट आहे. आता बघूया ॲक्च्युली किती, कारण मोबाईलवरती टायमिंग पण दाखवत नाही ॲक्च्युली इकडचं टायमिंग काय आहे ते, कारण की सिम कार्ड नसल्यामुळे आणि जे सिम कार्ड माझं आहे ते पूर्ण इंडियाचं आहे. तर भेटूया आतमध्ये.
नमस्कार, कृपया अपने बड़े बैग्स को अपने निर्धारित सीटों के ऊपर वाले ओवरहेड बिन्स में और छोटे।
दुपारचे वाजले आहेत 2:30. थोडीशी फ्लाईट लेट आहे. येऊन बसलो आहे मी सीटवरती. 2:30 वाजलेले आहेत. तर आता हळूहळू बोर्डिंग होते आहे. पहिले पाठच्या सीट भरल्या जातात, त्याच्यानंतर हळूहळू पुढच्या.
फ्लाईट नाही म्हणाली तरी जवळजवळ 1 तास तरी लेट होऊ शकते, कारण हिचा 2:10चा टायमिंग होता, 2:35 झालेले आहे. तर अजून भरून मग ते निघायला वेळ लागेल. तर असा व्ह्यू आहे बाहेरचा. आपल्याला येऊन 29 दिवस चालू आहेत आपले. 30 दिवसाची व्हॅलिडिटी होती. तर आता आपला थप्पा पडलेला आहे म्हणायला गेलं तर पासपोर्टवरती. जे पण 29 दिवसामध्ये फिरलो जिकडे तिकडे ते सगळं डोळ्यासमोर येत आहे. खूप सारे फ्रेंड्स भेटले, ते काही काही फ्रेंड असे पण भेटले की 10 मिनटं भेटलो पण ते लक्षात राहिले. हा तिसऱ्यांदा आलो आहे मी बांगलादेशला, पण जितक्या वेळा पण येतो तितक्या वेळा मन भरून येतं. जाताना येताना असं वाटतं कधी येतोय कधी येतोय. तर थोड्याच वेळात सुटेल, तर तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवेन जेव्हा चालू होईल तेव्हा. ठीक आहे. तर मित्रांनो फायनली वाजलेले आहेत 3 वाजून 27 मिनटं, 3:30 झालेले आहेत. 1 तासाच्या वरती डिले झालेला आहे. आता टेक ऑफ 5 मिनटामध्ये होऊन जाईल. तर जेवढे पण माझे मित्र बनले बांगलादेशमध्ये त्यांना खूप आठवण करतो आहे, मन भरून येतं आहे, परंतु जावंच लागतं शेवटी आपल्या देशाला. तर सगळ्यांनी मला जेवढी हेल्प केली त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि परत मी कधी येईन अशी आशा करतो की लवकरात लवकर परत येईन आणि त्यांना भेटेन. बोलायला शब्द नाही आहेत, मन एकदम भरून आलं आहे. तर तुम्हाला मी थोड्याच वेळात टेक ऑफ दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो थेट मुंबईमधून. वाजलेले आहेत मुंबईमध्ये 5:30. एक तास जवळजवळ लेट झालेली आहे आपली फ्लाईट. तर नेटवर्क ऑन केलं, सगळ्यांचे मेसेज आले बांगलादेशवरून, पोचला का पोचला का? तर मी बोललो पोचलो करून. तर आता ही जी सिरीज आहे तुम्ही बघितलेली जेवढे पण, जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही शेअर करू शकता, नाही आवडली असेल नका शेअर करू. आता इथून मला इमिग्रेशन कंप्लीट करावं लागेल आणि नंतर जावं लागेल बाहेर. आणि मुंबईला आल्या आल्या पहिल्या ट्रेन पकडावी लागते, त्याची घाई सुरू झालेली आहे. मी लगेच ॲप्लिकेशन ओपन केलं आणि त्याच्यावर बघितलं ACची ट्रेन आहे का की नाही आहे ते. तर जातो आहे. हे आपलं Chhatrapati Shivaji Maharaj international terminal, terminal 2. तर भेटूयात नवीन कुठल्या तरी देशामध्ये येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत जय महाराष्ट्र.